Hello friend, hi. Annapurna किचनमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आजची रेसिपी आहे लौकीचे पराठे. याला मराठी भाषेत भोपळा म्हणतात आणि हिंदीमध्ये लौकी म्हणतात. मी लौकीचे पराठे बनवत आहे. बघा कसे बनवायचे. चला या पद्धतीने कापून घ्यायचं, दोन्ही साईडला असं कापायचं. आता याला असं खिसणीने सिलून घ्यायचं. हे बघा, असं पूर्ण ही साल काढायची. हे बघा, लौकी पूर्ण साल काढून घेतलेली आहे. आता याला खिसणीवर असं खिसून घ्यायचं. हे बघा, हे खिसून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण मसाले घालूया. हे बघा, एक चम्मच बेसन घालत आहे आणि एक चम्मच बेसन घातलेलं आहे मी. पीठ घालूया. हे बघा, यामध्ये गव्हाचं पीठ घातलेलं आहे दोन चम्मच. उंडा मळताना जेवढं पीठ पाहिजे तेवढं घालायचं, कारण लौकीला पाणी सुटत असते. यामध्ये धने पावडर एक चम्मच, एक चम्मच गरम मसाला, एक अर्धा चम्मच हळदी घालत आहे कलरसाठी. लाल मिरची पावडर एक चम्मच घातलेला आहे. लसूण जिरा अद्रकचा पेस्ट घातलेला आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे, जेवढं आपल्याला मीठ पाहिजे. दोन चु हिंग घातलेला आहे. हिंगाने टेस्ट छान येते. अर्धा चम्मच अर्धा चम्मच ओवा घातलेला आहे. यामध्ये तीळ पण घालतात, पण मी तीळ नाही घातलेले आहे. हे बघा, हिरव्या मिरचीचा पेस्ट घातलेला आहे दोन चम्मच, कारण आपण लाल पावडर मिरची पावडर घातलेला आहे लाल, त्यामुळे थोडंच घालते. खट कोथिंबीर घातलेली आहे यामध्ये. आता याला मस्त मिक्स करून घेते आहे याला पूर्णपणे. याला पाण्याची गरज नाही आहे, या भोपळ्यालाच पाणी सुटते. तो बनलेला आहे. आता आपण याचे पराठे बनवूया. पराठे बनवण्यासाठी सुक्का आटा घेतलेला आहे आणि हे डो बनलेला आहे आपला. हे पॅन ठेवलेलं आहे गॅसवरती. गॅस गरम झालेला आहे पॅन. जास्ती मोठे पण नाही, जास्ती छोटे पण नाही. च्या बघा, असे गोल मस्त छोटे छोटे बनवून घ्यायचे. पॅन गरम झालेला आहे, याला असं तेल लावून घ्यायचं, पूर्ण पसरून घ्यायचं, म्हणजे हे पराठा चिपकणार नाही. झालेला आहे, याला पलटवून घेतलेला आहे. वरतून पण तेल लावायचं, दोन्हीकडून पलटवायचं. बघा, मस्त झालेला आहे, काढून घेतलेला आहे पराठा. बघा, असं तेल लावून घ्यायचं, याला पलटवून घ्यायचं. बघा, असं याला पलटवून घ्यायचं. ते करपायची भीती असते म्हणताना सारखं याला पलटवत राहायचं. याचप्रमाणे सर्व पराठे बनवून घ्यायचे. डिश तयार आहे. पराठे दह्यासोबत खायचे किंवा हिरव्या मिरचीच्या चटणीसोबत पण मस्त लागते. डिश तयार आहे. नाश्ता मुलांच्या टिफिनला पण देऊ शकतो. लोणचं पराठा, चटणी पराठा, आपल्याला जसं आवडते तसं खाऊ शकतो. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank.